Good morning everyone. तर झाली सईची तयारी. सईला आज टिफिनमध्ये पाहिजे होतं आलू पराठे, दिला करून. चल जा लवकर, हे घे ना. तिचे पप्पा आले सकाळी 4 वाजताच आले. घे ना, बैठे लवकर. 7:45ला बंद होते म्हणते ना. चला आता. बाय. हो, पाणी येऊन राहिलं बापा रे. एवढे ऊन आहे आणि पाणी बरे पाणी यायचं. जा लवकर. बाय. आई अंगण झाडून राहिल्या. हाय नाही? हो बेटा, बाय. चल बाय सई. आई अंगण झाडून राहिलं. चांगलं दिसून राहिलं. गुड मॉर्निंग गुरु. Good morning. दिसले? पप्पा आले सकाळी, मग नाश्ता दिला त्यांना. एक दोन दिवसाआड ते चक्कर मारतातच घरी, कारण घर जवळच आहे ना. जेवण झालं तर शूट पण दाखवून देतो. मी आज केली मस्त पाटोळ्याची भाजी, भात, वरण. आई जेवून राहिली, दही.
मस्त झाली पण भाजी.
भाजी कशी झाली?
मस्त झाली.
उद्या मीटिंगला जा जा म्हटलं.
मीटिंग मा पार्ट नाही आहे.
मीटिंग तुमचाच पार्ट आहे, जा लागते.
नाही, नाही, नाही.
तर आज आले हे नाशिकवरून. तर आता थोडंसं यांचं मनोगत ऐकू. नाशिकमध्ये गेल्यावर कसं वाटलं यायले? हे एकटे गेले मला सोडून, तर यायले कसं वाटलं जरा सांगा बरं. कसं वाटलं तुम्हाला? मले तुम्ही तर सोडून गेले, एकटे गेले, कसं वाटलं? एवढं एक्सप्रेशन नका देऊ, बोला पहिले.
खरं सांगू का खोटं सांगू?
तुम्हाला काय वाटते ते सांगा.
गाडीत बसलो, बिलकुल चांगलं नाही वाटलं.
नाही काय? मग गेले कसे काय?
फक्त गाडीत बसलो, ते गाडी घेऊन गेली मले.
आ?
पण माझं मन इथंच होतं.
असं?
ह्या चार दिवारीच्या अंदर.
असं, हे चार दिवारीच्या अंदर असं.
ती गाडी चालून राहिली होती, फक्त मी बसून होतो. बस, पुरं मन इकडे होतं. तिथं गेल्यानंतर पाहून राहिलो सगळं इकडे. बॅग उचलली रश्मी, जे बॅगेचं पाहिलं तर तो बंटी. आता रे यार, पण लय मिस केलं मी तिथे.
<laughs> आहेस मी तशी गोड मिस करण्यासारखी. <laughs> मग कायले मिस केलं गोड नाही तर?
मिस केलं म्हटलं, फक्त आठवण आली होती बस.
मग आठवण त्यालाच येते ना.
गोड आहे ना खारट एवढं थोडी सांगितलं तुला मी.
आठवण कोणाची येत असते? कोणाची आठवण येते काय?
आता मला तर लय लोकांची आठवण येते.
काही तुमचा मग मग कायलेच म्हणून राहिले रश्मी भेटली.
सांगून राहिलो मी.
बाकीच्या भेटला का मग तुम्हाला तिथं?
पण तिथचं वातावरण लय मस्त आहे.
असं?
त्या वातावरणामध्ये मला तुझी लय आठवण आली.
असं. आले बे, आले आले बे, आले बे, आले बे, आले बे. माझ्या पोग्गा आला आहे, दीदी आली. काय झालं? याचं याचं आहे एवढं एवढं हे ओलं कसं काय झालं बापू? तुला इतकं घाम येऊन आला गुरु?
बाहेर करू राहिला.
एसी लावली आहे ना पायवर.
याची कधी टी शर्ट काढ, याला लय घाम येऊन
हो, घाम खूप येऊन राहिला ना याला.
म्हटल्या.
आणि ह्या हे बाय, हे माकड.
<laughs> आता उद्या तर सुट्टीच आहे, उद्या कशी सुट्टी लवकर. बरं जाऊ दे, आपला टॉपिक राहिला, टॉपिक सोडून बोलून राहिलं, बोला.
हे भूत आल्यानंतर मग मी थोडंसं कन्फ्युजन.
हा, बोला बोला.
आम्ही भूत आहो.
सकाळी मग तिथं पोहोचल्यानंतर खूप आठवण येऊन राहिली होती. त्याच्यानंतर दुपारी पण आठवण येऊन राहिली होती.
हो काय?
काही वादिवाद भांडणं नाही होऊन राहिले ते.
अच्छा, भांडण म्हणजे भांडण, भांडणासाठी आठवण आली.
भांडण म्हणजे प्रेमाचं भांडण ज्याला म्हणतो आपण.
असं प्रेमाचं भांडण.
मग जेवण करताना पाणी चहा हे आण ते आण. मग तिथं पाहिलं तर तो बंटीचा चेहरा पाहायला भेटतो.
<laughs> हा पप्पा थांब ना, पप्पाचं हा मग.
तिथं नितीन सर आपल्या आपल्या दुनियेत होते. मग काही नाही, मग तसं संध्याकाळी प्लॅन बनला जायचा.
हो.
थोडासा माइंड फ्रेश झाला मग.
चला बा, आता घरी जाऊन वाकसलीचं तोंड पाहा लागतं.
चला बा आता हा. आता घरी गेलो की
तुम्ही मला एवढे बोलतातच नाही, मग तुम्ही मग राहायला पाहिजे 8-10 दिवस मुले सोडून, आहे ना विधी?
हो.
हा, मग राहायला पाहिजे, मित्रांसोबत सैरसपाटा करायला पाहिजे.
खंबा गिंबा.
खंबा नाही घेतो ते.
चांगला मोका होता ना.
<laughs> बाय, काय म्हणते विधी?
चांगला मोका होता ना खंबा घ्यायला.
<laughs> बाबू घेतच नाही, बाबू खंबा घेणाऱ्याला ठोकतो, तुला माहित नाही का?
हा, काय हे याचं पाय, यानं काय घातलं? होय, यानं काय घातलं पाय.
पाहू दे. अरे वा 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 वा, तू पाहू.
आम्ही दीदी जवळ झोपत आहे.
जा तिकडं.
तर तिकडच्या रूम मध्ये जा, चला.
कुठं लवकर.
असं. हा हा, मम्मीच्या आहे ते खराब झालं आता.
तिकडला एसी लावा, झोपा.
हे तर मग असं वाटलं मग तुम्हाला?
नाही गेलो पण गमलं नाही, आठवण येत होती.
हा.
काही नाही, मग संध्याकाळी
अरे केस नको ओढू, तिचे पप्पा बोलून आले ना, पप्पा काहीतरी. हा.
मयूर सर, मयूर सरांची फॅमिली खूप छान होती. रोहित सर भेटले. त्याच्यानंतर रोहित जाधव डायरेक्टर भेटले, जे नादखुळा बरेचसे त्यांना गाणं केले, लैला मजनू गाणं त्यांना केलं. त्यांच्याशी भेटून एकदम सिम्पल आणि एकदम सरळ स्वभावाचे व्यक्तिमत्व होते.
अच्छा अच्छा.
त्यांनी मस्त आम्हाला मग सोबत घेऊन गेले ते.
अच्छा.
चल म्हणे, जेवण करू म्हणे आपण.
अच्छा.
आणि खूप चांगलं हॉटेल होतं ते, शुद्ध शाकाहारी.
हा हा
तिथले एक आयटम खूप चांगला होता, दुधातले शेव.
दुधातले शेव?
दुधातले शेवची भाजी होती का नाही?
दुधातले शेव भाजी?
हा, अरे खूप मस्त होती ते. आम्हाला असं वाटलं की ते दूध असं गोड गोड, पण एक आयटम चांगला होता तो, एक काहीतरी नवीन युनिक आयटम होता.
बरं झालं ते झालं, पहिले मला सांगा तुम्हाला, बोला ना.
मग वापस मग आलो मी तिथं.
आठवण आली माई?
वा.
हो, माई आठवण येते तुम्हाला नाही?
लय येते हो.
लय येते, काहून येते?
लय येते. असं वाटतं भलतं पिठा तुला कोण मारा.
बरं जाऊ द्या.
मला अटकलेला काढ, ते काढ. Very good.
तर असं आहे, ॲक्च्युली यायले माझ्याशिवाय गंमतच नाही, मला कुठं सोडतच नाही. हो हो, तिकडे, अरे रे रे. तर असा होता आजचा व्लॉग.
Very good.
अशी आली म्हणते यायली आठवण. कलर तर एकदम साफ दिसून राहिला हो, काळा <laughs> काळा कलर.
काळा सामान
तुम्हाला एक कमेंट आली की दादा हे दाढी काढून टाका बा हे.
हे.
तर तुम्ही सांगा मित्रांनो, यांना हे खालची दाढी काढायला पाहिजे की नाही काढायला पाहिजे? तर हां, तर जाऊ द्या.
तुम्ही जे म्हणाल ते.
तर असा होता आजचा
पण मी आता तुम्हाला सगळं सांगतो, मी बारीक कटिंग करणार एकदम.
तर माझी सेलिब्रेशन राहिलं आहे 5 लाखाचं, तो उद्या रेडी आहे ना? चला तर, अरे अरे अरे, तर असा होता आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
Bye करे.
<laughs>